हा हॅलो मम्मी, हा दादा मला लय जीव लावतय. हा हाय मी खुश. हा ती गुड्डी ती गुड्डी लय बेकार आहे गाय माय, मला सदा बी कामच लावते. बरं बरं मम्मी, मी नाही देत तुझ्याकडे ये काय तोंडाची कड.
ए सुंदरे, धर ही झाडू आणि झाडू मार त्या म्हशी खालचा. उठतय सुटतय की मोबाईलात घेऊन बसतय. उठ.
अगं ए मैशे, आपलं गुड्डीत आहे, मला काय मसाला खालचं झाडा येत नाही. माझ्या मम्मीला मला का शिकवलंच नाही.
अगं शहाणे, मला सांगायला लागलीस का होय ग? तुला कामच होतं लग्नाच्या आधी म्हशीचं झाडून काढणं, शेण उचलणं.
ओ गुड्डीत आहे, तुम्ही असं काय बोलायला? मी जिथं होते ना कामाला, मी नुसतं शेणच काढीत होते, असलं काही झाडीत नव्हते.
तू शेण काढीत होतीस, मग तिथला झाडून काय ती मालक घेत होता का?
नाही, मालकाचं पोरग चिंट्या.
मालकाचं पोरग चिंत्या? ए सुंदरे, ती कस काय झाडून घेत होता?
हा, ती माझ्या प्रेमात लय पागल होता.
अग भौरंगे, लग्नाच्या आधी काय ती धंदे करीत होतीस का? ह्याला फसवायचं त्याला फसवायचं.
ओ गुड्डी ताई, तसं म्हणणं काला फसवायचं त्याला फसवायचं. ती माझं पहिलं प्रेम होतं, मी लय त्याच्यावर प्रेम करते, ती बी खरं प्रेम आहे ती माझं.
अगं मग आमच्या दादाला कशाला फसवलंस, कशाला फसवलंस?
जा माहिती तिकडे गुड्डी ताई, तुम्ही माझ्या प्रेमाला काय बी बोलायला. अगं भौरंगी, तुला लय मजा वाटायली ग. हा मी नवीन आहे म्हणून उगा जाऊ दे म्हणाले, कशाला भांडण करू तुला. बघ आता कशी गरगरा फिरूनच खाली आपटी ते.
अगो बाय बाय सुंदरा, तू तर झाडून काढायला लागली.
हो काकी, मी काढणारच की, त्या घरची मी सून झाली, सगळं काम मीच करते. गुड्डे जायच्या लय अपेक्षा आहेत माझ्यावर काकी. घरचं बी काम करायचं, भांड्या घासायचं, झाडून काढायचं, कपडे धुवायचं, बाहेरच्या म्हशीपासून त्या घरातल्या म्हशीचं झाडून काढावं लागतंय मला. हवा हवा काकी, एक सांगायचं राहिले ना, रात्री माझा बर्थडे, सगळी तयारी झाली. मी ना अंड्याची बिर्याणी करून सगळ्याला पार्टी देणार आहे. या बघा तुम्ही माझ्या बर्थडेला.
सुंदरा, मला चार अंडे द्यावा लागतं ना.
अहो काकी, तुम्हाला चार काय पाच देते अंडे, पण तुम्ही या.
बरोबर, जाऊ का? येते मग हा?
जा जा.
माय सुंदरे, तू झाडून काढायलीस का ग? आपलं सुंदरे सुंदरे.
हा मग मी काढली नाही तर काय तू करशील का? हा?
अगं तुझ्या गळ्याला काय उडपट कुत्रा बांधला होता का ग? नीट बोल जरा.
अगं माणसे, या गुड्डीने काय माझं कमी डोकं खाल्लंय का की तू आलीस खायला? हा बरोबर, ते जाऊ दे माणसे, माझा रात्री बर्थडे, तू खायला या माझ्या बर्थडेला. अंडा फ्राय बनवणार मी रात्री, सगळ्याला पार्टी देणार आहे, ते या रात्री माझ्या बर्थडेला.
वाव, अंडा फ्राय. अगं सुंदरी, अंडा फ्राय तर माझी लय आवडीची आहे, मला दोन प्लेट ठेवाव.
अगं दोन काय तीन होते. बरं माणसं, मला हॅपी बर्थडे कधी घालणार आहेस?
उद्या चला, उद्या बर्थडे आहे की तुझा.
अहो, उद्या असलं म्हणजे आता घाल की.
Happy birthday.
हा हा thank you thank you.
Welcome welcome. जा का मग.
जात तू. हा.
माय माय कसले गोचड झालेत ह्या वासराला. सुंदरे, अगे सुंदरे इकडे ये.
काय हो कुठे ताई?
अगे भवानी, ह्या वासराला कसले गोचड झालेत ग. तुला कधीपासून सांगितलंय ह्या वासराला असे गोचड होऊ दे नको म्हणून. काढ ती गोचड.
नाही हो कुठे ताई, हे असलं मला जमत नाही, मी कधी काढलीच नाही.
असलं काही जमत नाही, मला काही माहित नाही होय. माय बापाच्या हित होतीस तवा चार चार गायाचे गोचड काढायचीस म्हण दिवसामध्ये, आणि आता तुला एवढ्या वासराचं करणं व्हाय ना का? लय नाटक लावलेच का? काढ लवकर गोचड त्या वासराचे.
अहो नाही बा खरंच गुडी ताई.
कसं? चल मी तुला शिकवते, चल.
नग नग.
अगं भवाने काय नाटक करलीस का नका नका म्हणून? धर ह्याला, चल मी शिकवते. धर असं बघा.
नग नग, ती मला सावंत आहे ती गुटी म्हणे.
अगं भवाने काढतीस का कशी? संध्याकाळी तुला मॅगीच नाही बघ देणार.
हो हो काढते काढते.
हम्म काढ.
धरा धरा ही तोटा आपलं अं, ही काय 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 वाट्या आपलं ती हा, हा, मारा.
मारा. अगं तुला माराय सांगितलीस की आणि तुम्हाला सांगतीस का? मारते तर गोचड काढून.
अगो बाय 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 Sundara, झाली का नाही बर्थडेची तयारी चालू?
झाली झाली.
ए सुंदरे, कशाची तयारी? ओ काकी, कुणाचा बर्थडे?
सुंदराचा बर्थडे आहे की म्हणा आज, तिनं बोलिलं होतं आम्हाला.
आबा बाबा. ए सुंदरे, काय आहे सोंग?
अहो गुड्डी ताई, आज माझा बर्थडे ना, त्यामुळे मी ह्याला अंड्याची बिर्याणी फ्राय पार्टी द्यायला ते माझ्या बर्थडेला.
तुझा बर्थडे आहे होय सुंदरा, आणि पार्टी द्यायलीस ह्यांना? हम्म खरं हाय सुंदरा, ह्यालाच म्हणते तर घरात नाही ज्वारीचा दाना आणि मला बाजीराव म्हणा. अगं हिथं माझ्या खायचे वांदे आहेत आणि तू असे माणसं बोलव पार्टी करायला अंडे फ्रायची, आणि मी मागते भीक रोज एकाच्या घरी जाऊन. काय पटतय तुला? आणि तुम्हाला कशी म्हणली नाही बर्थडे आहे तुझा म्हणून?
सांगितलं होतं दाद्याला.
अगं ते शुद्धीवर असतंय का? आणि म्हणा की सांगितलं होतं दाद्याला. काय माय माझ्या जीवावर उठलीस का तू? का म्हणून चार माणसात माझं नाक घालायला लागलीस असं लोकाला बोलू बोलू? आ ओ काकी, बर्थडे फिड्डे काय नाही, आता मुठभर गोचड जावा घेऊन घरी.
सुंदरा, झाली का बर्थडेची तयारी?
हो हो माणसे, झाली बर्थडेची तयारी.
अगे सुंदरी, तुझ्या काय डोक्यात दगड घालू का? का म्हणून एवढं खोटं बोलली तिच्या? ए माणसे, काय तयारी फियारी झाली नाही काय बाय? अगं, का म्हणून लोकांना बोलायचं तसं?
अगं गुडे, हिने सांगितलंय मला.
काय सांगितलंय?
म्हणली की रात्री माझा बर्थडे आहे, मी तुला अंडे फ्राय करून ठेवते. मी म्हणलं सुंदरा मला दोन प्लेट ठेवते, म्हणली दोन काय तीन ठेवते की.
गुडे चार अंडे मला बी ठेवणार आहे.
का तुझ्या बापाच्या घरी येऊन घेऊन आलीस का? होय ग, इथं लोकाचा माझं नाक घालवाय का लागलीस लोकांमध्ये? चार अंडे आणि चार प्लेट पांढरे फ्राय म्हणायला लागलीस.
माणसे काकी रात्री बड्डेची समजी तयारी झाली आता.
अगं भाऊरंगे, अशी कशी चाबरी आहेस का तू बोलायला? कवा तयारी केलीस बर्थडेच्या पार्टीची? तुझ्या तर आता करा. थांब, थांब.